नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आता America मध्ये ख्रिसमस हॉलिडे चालू आहेत. सगळ्या कॉलेजला स्कूलला सुट्ट्या आहेत मुलांना आणि भरपूर पार्ट्या चालू आहेत America मध्ये आणि भरपूर लोक पाय खातात. पाय म्हणजे आपला पाय नव्हे हं, <laughs> तर हा खाण्याचा पाय. मग त्याच्यात ॲपल पाय असतो, वेगवेगळ्या फ्रूटचे पाय असतात, पंपकिन पाय असतो. पंपकिन पाय तो खूप फेमस आहे. आता हा आणला आहे <laughs> आम्ही, याचं नाव आहे पकान पाय. तर चला आपण आता बघूया. नील तर नाही आहे, नील scout कॅम्पला गेलेला आहे. किती मोठा आहे पाहिला, हे बघा पकान पाय. हा पकान पाय तर मी खाल्लेला नाही कधी, तर पंपकिन पाय वगैरे खाल्लेला आहे. हा असा दिसतोय, हे बघा. अरे बापरे, त्यांनी सटलंच. हे बघा, खूप जड आहे, एवढा मोठा आहे. आता त्याचं वजन आहे का इथे बघूया आपण. वन के जी आणि सिक्स हंड्रेड ग्रॅम आहे. ओके, आणि थ्री एल बी आहे. किती? Three L B, three L बीचा आणि वन किलो सहाशे ग्रॅम. बघा, दीड किलोपेक्षा जास्त आहे. ते एवढा मोठा आणलेला आहे. आणि वन के जीचा केकसुद्धा किती मोठा असतो की नाही. तर हे एवढं आहे. हा दिसायला असा चपटा असतो, हा उंच नसतो. हे पकांचे फ्रूट आहे ना, हे अक्रोड सारखंच दिसतंय. मला आधी वाटलं हे अक्रोड पाय आणलाय, अक्रोड पाय, तर वॉलनट पाय आणलाय की काय असं वाटलं. हे बघा तसंच दिसतंय सेम दिसलं. आणि आता हे कापायचं आहे आपल्याला, तर आपण हे काढून घेऊया. तर चला आपण आता हे कापूया. त्याच्यासाठी आपल्याला हे पाहिजे. तर या ठिकाणी आता हे घेतलंय आपण आणि यावरती हे ठेवायचं. आता ही जी प्लेट आहे ही पण काढून घ्यायची हां आपल्याला. तर <laughs> आणि असं पण करायचं नाही वा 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 चला कापूया असं नाही. हा केक नाही आहे, त्यामुळे हे हार्ड असतं, सॉफ्ट नसतं केकसारखं. तर याची एक टेक्निक आहे कापायची. छान टोपली आलेली आहे हो ना. आणि आता हे बघा, कटर नाही कापलं जातं का बघूया.
कितीच आहे? केवढं?
कटर नाही, हे पिझ्झा कटर आहे, ठीक आहे. आणि हे पण आणलंय आपण, आणि चाकूसुद्धा. अरे आता मी तुम्हाला प्रत्येकाची एक ट्रायल देते. दिसतंय का? हे बघा, आता दिसतंय का तुम्हाला? आता मी सेट केलंय. तर हे बघा, आता तुम्हाला दिसत असेल, हे वॉलनट सारखं दिसतंय हो ना.
तुम्हाला एक काढून दाखवते. हे बघा, अगदी वॉलनटसारखं दिसतंय. हे बघा, हो ना. आता आपण याने कट करून बघूया होतो का. काही काही खूपच हार्ड असतात. अच्छा, हे नुसतं चमच्याने खायचा प्रकार दिसतोय, हे काय उपयोग नाही. हे बघा, असं झालं हे. चला, ही प्लेट आणलेली आहे मी, हे चाकूने कापूया. हे बघा, हम्म हो, हे बघा,
Is there too much?
दिसलं का?
Hmm?
हे असं आहे,
हम्म?
पातळ पातळ.
ते त्याच्यामुळे.
हे बघा. आणि मी आता तुम्हाला यावरती ठेवून दाखवते. पडला. हे बघा, लुसलुसीत. हे असं आहे, दिसलं का? हे आतमध्ये असं आहे जेलीसारखं. हे बघा, काय ते खीर, आपली खीर बनवून आणि त्याच्यावरती ड्रायफ्रूट लावलेत. घट्ट जरा बनवायची खीर आणि त्यावरती ड्रायफ्रूट्स लावायचे. तुम्ही पंपकिनचा शिरा बनवा आणि त्यामध्ये हे लावा, असलं हे. चला, आपण आता खाऊन पण बघूया, हो की नाही? तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, हे बघा, असं लिक्विड आहे, दिसलं का? हे बघा. हम्म हे आता कसं खायचं, हे बघा, असं खायचं चमच्याने. हां, हे बघा, खाऊन बघूया. हम्म, हे असं आहे, हे बघा. हम्म
त्याच्यावरती ए एक्स लिहिलेलं आहे.
हम्म?
त्याच्यावरती ते ए एक्स लिहिलेलं आहे.
हम्म
एक्स म्हणजे
ॲब्रिव्हिएशन.
कुठे?
गोड,
जुनं लिहिलं.
छान आहे. ज्यांना अति गोड खाण्याची सवय ना, त्यांच्यासाठी चांगलं आहे.
ते काय असेल तर ते मला तर ते सेंटरमध्ये ते ते ब्लॅकच दिसतंय ना मोशन.
खूप गोड आहे, भयंकर गोड आहे. हे बघा. हम्म छान आहे.
Neon signs.
त्याचा जो बेस आहे ना तो खूपच पातळ आहे. हे बघा, दिसत पण नसेल तुम्हाला, हो ना, हार्ड असतो त्याचा. हे बघा, अगदी पातळ आहे त्याचा बेस. छान आहे. तुम्हाला आवडलं का हा? म्हणजे आता नीलसाठी पण ठेवूया आपण थोडासा यातला. ओके. <laughs> त्याला खूप खूप गोड आवडतं नीलला. माझा जो छोटा मुलगा आहे ना नील, तो नेहमीच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतोच, हो की नाही? तर तो आता scout कॅम्पला गेला आहे, तर तो खूप हॅपी झाला असता. वा वा वा. <laughs> त्याला केक वगैरे पण खूप आवडतात. तर चला, मी तर खाऊन दाखवलं आहे, आम्हाला आवडलं आहे. म्हणजे जे गोड खातात त्यांनाही नक्कीच आवडणार आहे आणि टेस्टसुद्धा छान आहे त्या पकान फ्रूटची. हे पकान फ्रूट आहे ना, जे याच्यासारखं दिसतं, अं, अक्रोडसारखं, वॉलनटसारखं. मी पहिल्यांदाच खाते, तर छान आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हा पकान पाय? तर मला तर आवडला आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल हा. तुम्ही जर America मध्ये इतर ठिकाणी असाल तर तुम्ही बाय करून बघा हा पकान पाय. जसा पंपकिन पाय असतो, अजून वेगवेगळे प्रकारचे फ्रूटचे पाय बनवलेले असते तसेच. आता नील तर नाही आहे, नील तर कॅम्पला गेला आहे, त्याच्यासाठी आपण ठेवूया हा. नील असं आत्ता, नील जर आत्ता असता तर तो खूप खुश झाला असता हे पाहून. कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जी नोटिफिकेशन बेल आहे तीही दाबायला विसरू नका. नेहमीप्रमाणे डिंग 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 अशी. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.